महायुती सरकारच्या मंत्र्यांचे खासगी सचिव आणि विशेष कर्तव्य अधिकारी अर्थात पीएस आणि ओएसडी यांची निवड पूर्ण झाली आहे. मात्र त्यांच्यावर आता मुख्यमंत्र्यांचा वॉच असणार आहे. केवळ नियुक्तीच नव्हे तर आता त्यांच्या कामकाजावर देखील बारकाईनं नजर ठेवली जाणार असल्याची माहिती आहे.
मंत्र्यांच्या पीएस ओएसडीवर मुख्यमंत्री कार्यालयाचा वॉच. पीएस ओएसडींच्या कामाचं होणार मूल्यमापन. महायुती सरकारमधल्या तिन्ही पक्षांच्या मंत्र्यांचे पीएस ओएसडी नेमण्याचं काम मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या कार्यालयानं केलं. एवढ्यावरच न थांबता आता या पीएस ओएसडींच्या कामगिरीवर वॉच ठेवला जात असल्याची माहिती मिळते. कुणी काही चूक केली तर त्याला बोलावून समजही दिली जाणार असल्याचं कळतंय. आतापर्यंत 35 पीएस आणि 90 ओएसडी नेमण्यात आले, तर 7 मंत्र्यांकडच्या ओएसडी नेमण्याची प्रक्रिया सुरू आहे. नियुक्ती झालेल्यांना चांगलं काम करा, काही गडबड करणार असाल तर तुमच्यावर वॉच आहेच याची जाणीव करून दिल्याची माहिती आहे. पीएस ओएसडी नेमताना त्यांची विश्वासार्हता तपासली जाते. या अधिकाऱ्यांचा रेकॉर्ड कसा होता याची तपासणी केली जाते. गडबड करणारे चेहरे बदलले जातील असं धोरण मुख्यमंत्री कार्यालयानं स्वीकारलंय. पीएस ओएसडी यांचं प्रशिक्षण पुणे येथे घेण्यात आलं होतं. त्यांना तुमच्याबद्दल कोणतीही गैरव्यवहाराची तक्रार येता कामा नये असं बजावण्यात आलंय. यावरून संजय राऊत यांनी मुख्यमंत्र्यांवर टीका केली. केंद्र सरकारचा मोदी फॉर्म्युला महाराष्ट्रामध्ये राबवला जातो. चाचपणी केल्याशिवाय ओएसडी मिळणार नाही असं म्हणतात, मात्र सगळेच भ्रष्ट आहेत असं राऊतांनी म्हटलंय.
केंद्रामध्ये सुद्धा प्रधानमंत्र्यांकडून पीए आणि ओएसडी नेमले गेले. सगळ्यात जास्त भ्रष्टाचार ह्या लोकांनीच केला. महाराष्ट्रामध्ये सुद्धा मोदी फॉर्म्युला लागू केला आता की पूर्ण चाचणी आणि परीक्षा घेतल्याशिवाय मंत्र्यांना पीए आणि ओएसडी मिळणार नाही. सगळ्या जे पीए आणि ओएसडी सगळ्यात जास्त भ्रष्ट आहेत. 102 नंबर हे त्याचं उदाहरण आहे धुळ्यातलं.
मुख्यमंत्री कार्यालयानं पीएस ओएसडींबाबत आता आक्रमक पवित्रा घेतल्याचं दिसतंय. महायुती सरकारमधले अनेक मंत्री गेल्या काही दिवसांपासून सतत वादात अडकतात. मंत्र्यांसोबतच त्यांचे पीएस ओएसडींची महत्वाची भूमिका असते. आता त्यांच्यावर मुख्यमंत्र्यांचा वॉच असणार आहे, त्यामुळे काही बदल घडतायत का हे पाहावं लागेल. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas, Mumbai.